ज्यांनी आपल्या भावंडांसोबत समाजाची अवहेलना सोसूनही भागवत धर्माचा आणि वारकरी संप्रदायाचा महाराष्ट्रात प्रसार प्रचार केला, ते संत ज्ञानेश्वरांचे धाकटे भाऊ आणि महाराष्ट्राचे थोर संत कोण? पाहुयात संत परंपरेचा वारसा सांगणारा संतांच्या भेटीला या सिरीजचा भाग 8. आणि आज आपण बोलतोय संत सोपानदेव महाराज यांच्याविषयी. संत सोपानदेव महाराज यांचा जन्मही छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या आपेगाव इथला. निवृत्तीनाथ, ज्ञानदेव ही त्यांची मोठी भावंड, तर मुक्ताबाई या त्यांच्या लहान बहीण. संन्याशाची पोर म्हणून हिंमत समाजाने या भावंडांना वाळीत टाकलं असतानाही सोपानदेवांनी आपल्या भावंडांसोबत आध्यात्मिक साधना केली. भागवत धर्माचा आणि वारकरी संप्रदायाचा महाराष्ट्रात प्रसार केला. त्यांनाही उच्च कोटीचं ज्ञान आणि भक्तीचा वारसा लाभला होता. त्यांनी सोपानदेवी हा ग्रंथ लिहिला. त्यांच्या काही अभंग रचनाही उपलब्ध आहेत, ज्यातून विठ्ठलाप्रती असलेली निष्ठा, त्यांचं तत्वज्ञान आपल्याला समजतं. या अभंगांमध्ये त्यांची साधी सोपी पण गहन विचारसरणी दिसून येते. त्यांनी समाजाला समानतेचा आणि भक्तीचा संदेश दिला. एकदा सोपानदेवांनी पंढरपूरला जाण्यासाठी निघालेल्या पालखीसोबत निघावं असं ठरलं, पण त्यांना चालण्याचा त्रास होऊ लागला. तेव्हा त्यांनी पुणे जिल्ह्यातल्या सासवड इथल्या भूमीत प्रवेश करून समाधी घेतली. हा किस्सा त्यांच्या आध्यात्मिक तीव्रतेचा आणि देवाला समर्पित होण्याच्या इच्छेचं प्रतीक मानला जातो. सासवडला आजही त्यांचं समाधी स्थळ आहे. संत ज्ञानेश्वरांच्या समाधीनंतरच लवकरच त्यांनी समाधी घेतली होती. त्यावेळी त्यांचं वय होतं अवघं 21 वर्ष. पण इतक्या अल्प आयुष्यातही त्यांनी आध्यात्मिक मार्गावर दृढ राहून महाराष्ट्राच्या संत परंपरेत आपलं महत्त्वाचं स्थान निर्माण केलं. सोपानदेवांनी आपल्या भावंडांसोबत महाराष्ट्रातील भक्ती चळवळीला बळ दिलं. ज्ञानेश्वरांच्या अलौकिक कार्याचे ते एक महत्त्वाचे साक्षीदार आणि भागीदारही होते.